नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माता लक्ष्मीच्या रूपामध्ये शुक्रग्रहाला ओळखलं जातं. श्री शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु आहेत, पण गुरु हे गुरु असतात, मग ते कोणतेही असू देत. जे आपल्याला अध्यात्माचं ज्ञान देतात ते गुरुग्रह आहेत व जे आपल्याला टेक्निकली ज्ञान देतात, जे आपल्याला लक्झरी लाईफ, सुखसंपत्ती, ऐश्वर, वैवाहिक सुख देतात ते शुक्रग्रह आहेत. आपल्या घरामध्ये आपला जीवनसाथी बायकोसाठी त्याचा नवरा व नवऱ्यासाठी त्याची बायको हे शुक्रग्रह आहेत व हेच माता लक्ष्मी आहे. जर आपण आपल्या जीवनसाथीकडे लक्ष नाही दिलं, त्यांना खुश नाही ठेवलं तर तिथे माता लक्ष्मी राहत नाही, म्हणजे शुक्रग्रह हा खुश नसतो. याचा परिणाम हाच होतो की आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती, ऐश्वर तसेच वैवाहिक सुखाची कमतरता भासते. म्हणून जीवनसाथी किंवा जोडप्याने खुश राहणं जरुरी असतं. आपल्या जीवनसाथीला खुश ठेवावं व बघा खुशाली तुमच्या घरामध्ये कशी राहते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.